वर मुलीचा फोटो पाहिला की रिक्वेस्ट मात्र जातेच, परंतु अशी रिक्वेस्ट किती तुम्हाला महागात पडू शकते याचं एक धक्कादायक उदाहरण पुण्यामध्ये घडलं आहे. फेसबुकवर ओळख निर्माण करून एका तरुणाला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्या मुलीने त्याच्याशी जवळीक साधून विश्वास संपादन केला. तसेच शारीरिक संबंधित ठेवत त्याचे नकळत फोटो काढून बलात्काराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी देत वारंवार लाखो रुपये उकळल्याची धक्कादायक घटना समोर आली. या प्रकरणी सोनिया मेहरा हिला पोलिसांनी अटक केली असून या प्रकरणी पीडित तरुणाच्या पत्नीने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी सोनिया मेहरा ही तरुणी पुण्याच्या विश्रांतवाडी परिसरात राहते. तिने फेसबुकच्या माध्यमातून फिर्यादी याच्या पतीला खोट्या खोट्या प्रेमाच्या जाळ्यात ओढले. माझी परिस्थिती बेताची आहे, वडील नाहीत असं म्हणत सहानुभूती मिळवली. मला नोकरीची गरज आहे, मला नोकरी मिळवून द्या असं म्हणून जवळीक साधली. पीडित तरुणीकडे पैसे मागितले, त्यांनी देखील डोळे झाकून हवी ती रक्कम दिली. ते पैसे आरोपी सोनियाने परत केल्याने तिच्यावर पीडित तरुणाचा विश्वास बसला. असे त्याच्यात अनेकदा पैशाचे व्यवहार झाले. तिने एके दिवशी पीडित तरुणाला भेटण्याच्या बहाण्याने हॉटेलवर बोलवत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्याचे नकळत फोटो घेतले आणि काही दिवसांनी धमकी देण्यास सुरुवात केली. तसेच पीडित तरुणीकडून वेळोवेळी तब्बल 4 लाख रुपये तर वाढदिवसाला दुचाकी गिफ्ट म्हणून घेतली. बलात्कार केल्याची ती धमकी देत असल्याने तरुण हतबल झाला होता. त्याने पत्नीला सांगून तुझी पोलखोल करत असे देखील ती म्हणत होती. त्यामुळे अखेर कंटाळून तरुणाने मोबाईल बंद ठेवला. तेव्हा फिर्यादी पत्नीचा नंबरवर फोन आला आणि सर्व घटना समोर आली.